खेतिया-पाटी रस्त्यावर नर्मदा परिक्रमा यात्रेकरूंची बस पलटी, एक महिला ठार, चव्वेचाळीस जखमी. मध्य प्रदेश नर्मदा परिक्रमा यात्रेकरूंनी भरलेली बस मध्य प्रदेशातील खेतिया-पाटी बोखराटा रस्त्यावर आज सकाळी सुमारे नऊ वाजताच्या सुमारास भीषण अपघातग्रस्त झाली. या अपघातात एक महिला ठार तर चव्वेचाळीस प्रवासी जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. अपघातग्रस्त बस ही ओंकारेश्वर येथून निघून महाराष्ट्रातील प्रकाशा येथे येत होती. बसमध्ये एकूण चोपन्न यात्रेकरू प्रवास करत होते. खेतिया-पाटी बोखराटा दरम्यान वळणावर चालकाचा ताबा सुटल्याने बस उलटली, ज्यामुळे बस खाली दबून एका महिलेचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच बडवानी जिल्हा प्रशासनाचे अधिकारी, पोलीस व स्थानिक ग्रामस्थ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तात्काळ बचाव कार्य सुरू करून जखमींना खेतिया प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी हलवले. गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी इतर रुग्णालयात हलवण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून अपघाताचे नेमके कारण शोधण्याचे काम पोलीस प्रशासन करत आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.